मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आमदार किसन कथोरे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत R P I Murbad तालुक्याच्या वतीने मुरबाडमध्ये ज्येष्ठ महनीय व्यक्तिमत्वांचा सन्मान सोहळा पार पडला. या प्रसंगी मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकवीस ज्येष्ठ व्यक्तिमत्वांचा सन्मान आमदार किसन कथोरे व आरपीआयचे नेते सुरेशदादा बारसिंग यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार किसन कथोरे यांचे वाढदिवस अभिचिंतन करताना आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. त्यांचा केक कापून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे आयोजन आरपीआयचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, शहर अध्यक्ष कैलास देसले, महिला आघाडीचे अध्यक्ष सुरेखाताई खोळंबे, युवक अध्यक्ष धनंजय थोरात यांनी केले होते. याप्रसंगी आरपीआयचे प्रदेश उपाध्यक्ष महबूबभाई पैठणकर, जिल्हा सरचिटणीस शरदचंद्र सोनवणे सर, प्रमोद जाधव, प्रवीण गायकवाड, महिला अध्यक्ष प्रतिभाताई कांबळे, भाजपचे अध्यक्ष दीपक पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हासभाऊ बांगर, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ए दीदी, एक मिनिट.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती होत आहे.
त्यांचं हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
इकडे बघा की बाबा, इकडे.
यानंतर मुरबाड ग्रामीण विभागामध्ये यानंतर आजचा कार्यक्रम सत्कार मूर्ती
इकडे बघा. ओके. आता कसं काय?
पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा वाढदिवस आज, पंच्याहत्तर वाढदिवस आज आहे आणि त्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवर काही दिवसानंतर मुरबाडचं नाव प्रामुख्याने घेतलं जाईल, कारण आशिया खंडातील सर्वात मोठा असा ग्लास स्कायवॉक मुरबाड तालुक्यातील माळशेज येथे उभारण्यात येणार आहे आणि त्याची मंजुरी.
ओके.
जितेंद्र भारती साहेब आपल्या देखील
ओके.
टाळ्या झाल्या पाहिजेत.
सर्व कार्यक्रम कार्यक्रमाचे प्रमुख स्वागत जे आहे त्यांच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या ठिकाणी स्वागत होत आहे. ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे, सन्माननीय दिनेश साहेब, कैलासी देसले साहेब, सुरेखाबाई भोळे.
एक साहेब, आमच्या आंबेडकरी जनतेची एक इच्छा आहे, त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते, म्हणून गेले चार पाच वर्ष सतत आम्ही हा कार्यक्रम एक आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आणि तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी साजरा करतो. तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे प्रेम दिलं, एक प्रेमाचे एक छोटूसा म्हणजे खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी या वाढदिवसाचं आम्ही नियोजन केलं. त्या वाढदिवसामध्ये आमच्या तालुक्यामध्ये ते धम्मामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करून धम्म वाढवण्याचं काम करतात, अशा आमच्या सर्व धम्म महाबांधवांचा या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा पक्ष पक्षाचं काम करत असताना नरसिंह दादा, तिकडे महाराष्ट्रात काय चाललंय हे आम्हाला माहित नाही, परंतु आदरणीय कथोरे साहेबांचा रिपब्लिकन पार्टी इंडियावर एक अतूट प्रेम आणि अतूट जीव या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वेळी निदर्शनास येत आहे. खऱ्या अर्थाने साहेबांनी कुठलाही कार्यक्रम असो, मला आजपर्यंत आठवलं नाही की साहेबांनी आरपीआयला बाजूला केले. म्हणजे एवढं प्रेम हे कुठल्या जन्माचं नातं आहे हे मी काही सांगू शकत नाही, परंतु त्यांच्या कुठलाही कार्यक्रम असो, कुठला मेळावा असो, त्या ठिकाणी साहेब आवर्जून आरपीआयला मान सन्मान देतात. असा आमदार आम्हाला लाभलं हे खऱ्या अर्थाने आमच्या मुरबाडकरांचं भाग्य आहे. साहेब, या ठिकाणी आमची एक प्रांजल मताची इच्छा आहे की ज्या आपण विकासाचे महापुरुष आहात, एक बाबासाहेबांचा पूर्ण पुतळा या ठिकाणी मुरबाडमध्ये तुमच्या हयातीत आणि तुमच्या निदर्शन व्हावा अशी आमची प्रामुख्याने एक मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भीमाई स्मारक होत आहे, त्या स्मारकाला आपण स्वतः त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून तो स्मारक कशा पद्धतीने वाढल अशा पद्धतीचे आम्ही सगळ्यांना या ठिकाणी आशा व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेचं भान ठेवून मी माझं छोटंसं मनोगत थोडक्यातच थांबवतो.
रिपब्लिकन पक्षाचं आणि कथोरे साहेबांचं नातं फार वेगळं आहे. रिपब्लिकन पक्षाची जनता आणि आमचे नेते कथोरे साहेबांवर खऱ्या अर्थाने प्रेम करतात. बाबासाहेबांचं प्रचंड मोठं स्मारक त्यांनी बदलापूरला उभं केलंय. आठवले साहेब स्वतः त्या ठिकाणी येऊन गेले आणि या प्रेमापोटी आमची संपूर्ण जनता ही कथोरे साहेबांना आपला स्वतःचा माणूस, स्वतःचा भाऊ मानत असतात. तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या रिपब्लिकन पक्षाची थोडीशी कुठेतरी पिछेहाट होत असते. मी या माध्यमातून आपल्याला अपेक्षा व्यक्त करेन, येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील किंवा महापालिका असतील, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला निश्चितपणे थोडंफार आपण काहीतरी द्याल, आमच्यातलंही नेतृत्व पुढे गेलं पाहिजे, याही नेतृत्वाला मानसन्मान मिळू द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार तर आपल्याला दिलाच आहे, त्याचबरोबर त्याने एक मोठं काम केलं होतं या कोकण प्रदेशासाठी. खोती नावाची
सांगतो, माझे आप्पा आमदार आहेत. हे फार कमी लोकांच्या वाट्याला येत असते. गरीबाला कधी मी उपयोगी पडेल याचा मला त्याला कधीच विचारायला अंदाज नसतो, पण त्याच्या मनातल्या भावना माझ्याशी अशा जोडलेल्या असतात की तो आप्पा कधी बोलतोय आणि माझ्या छातीला कधी वेदना होतात हे माझं मलाही कळत नसते. आणि म्हणून तो जिव्हाळा आणि आपुलकी ही आपल्या बरोबर जुमलेली आहे. आपण सगळेजण नेहमीच माझ्यावर प्रेम करत आलात. एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे की त्याला कधीही विचार करण्याची गरज लागत नाही. मी बिनधास्त असतो. खरं म्हणजे सुरेश दादा, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, मला आजपर्यंत कधीच वाटलं नाही त्या रिपब्लिकन पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला मला निवडणुकीच्या टायमाला कधी त्रास झालाय, कधीच नाही. हक्कानेच पैठणकर, बरोबर ना, मनापासून जोडली गेलेली होती सगळी. पण माझी थोडीशी मला मगाशी आली प्राध्यापकांच्या बोलण्यामध्ये, त्याने सांगितलं मी, दिनेश उघडे, कैलास, आम्ही सगळे साहेबांच्या पाठीशी आहे. प्राध्यापक पाठीशी असणाऱ्या माणसाला माझा अजिबात विश्वास नाही. माझ्या बरोबर असायला पाहिजे, पाठीमागे असणारा मागच्या मागे निघून जातो. त्यामुळं तुम्ही प्राध्यापक आणि म्हणून प्राचीन पण मगाशी सांगितलं, कधीही आपण बरोबरीने राहिलं पाहिजे. लहान मोठा हा भेदभाव मनात नाही आलं पाहिजे. मी आमदार आहे, मी कशाला त्या लहान माणसाबरोबर जाऊ? मला असं वाटतंय की त्या लहान माणसाच्या खांद्यावर जर माझा हात पडला तर त्याच्यासारखा आनंद दुसरा कोणालाच नसतो. आणि माझा हात कधी कधी कोणाच्या हात खांद्यावर पडेल त्याचा भरोसाच नसतो. आणि मी भाग्यवान एक आहे, तुम्ही मगाशी भाषणात सांगितलं, मी खरं म्हणजे ज्या पवित्र भूमीमध्ये बाबासाहेबांचं आजोळ होतं तिथं माझा जन्म झालाय. मी ज्या ठिकाणी माझं कर्मभूमी तयार झाली त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवजयंती, त्या शिवजयंतीचे अध्यक्ष स्वतः बाबासाहेब होते. माझा मीच नशीबवान होतो की दोन्ही स्थळ हे माझ्या वाट्याला आले. मग हे माझं कर्तव्य आहे ना ही दोन्ही स्थळं चांगली डेव्हलप झाली पाहिजेत. आणि म्हणून बदलापूरला जे बाबासाहेबांचं स्मारक उभं केले गेले त्याच्या मागे इतिहास आहे. नाहक कुठेतरी उभं करण्याचा प्रयत्न केला नाही. आपण एवढं चांगलं स्मारक माझ्या हातातून ते झालं हे मला सगळ्यात समाधान वाटतंय की बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी जी पवित्र झाली त्या भूमीमध्ये काहीतरी त्यांचं नाव राहिलं पाहिजे, यासाठी आपण ते हे केलंय. आता त्या ठिकाणी आपण सगळ्यात उंच पुतळा काम जवळजवळ पूर्ण होत आलंय, पंचावन्न फुटीचा पुतळा आपण हे केलंय, त्याची सगळे काम पुतळ्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. पंचावन्न फुटी पुतळा आपण त्या ठिकाणी स्मारकाच्या ठिकाणी उभा करतो. मला वाटतं एवढ्या उंचीचा पुतळा जवळपास कुठं नाहीच आपल्याकडे, कुठंच नाही. आता बोलता सांगितलं का मुरबाडचा पुतळा झाला पाहिजे म्हणून कोणी सांगितलं? दिनेशने. दिनेशने त्याचा खुलासा करायला पाहिजे होता. दोन हजार सोळालाच आपण त्याचा ठराव आमच्या रवीने घेतलेला आहे आणि तो थांबलाय कशा करता, जागेची अजूनही तिथली खात्री होत नाही. अगोदर सगळ्यांचा म्हणणं होता ती जागा आहे, आता जे आपलं हे पुतळा आहे ती जागा लहान आहे माझ्या दृष्टीने, कारण उभा पुतळा उभा करायचा असेल तर त्याला जरा मोठी जागा मला मिळाली असती, तर तेवढी मोठी जागा तिथं मिळाली नसल्यामुळे तो पुतळ्याचं आपल्या सगळ्या परवानग्या पूर्ण झालेल्या आहेत. मला निधीची अडचण नाही, उलट माझं स्वप्न आहे का तो पुतळा पूर्णाकृती पुतळा भाऊ मागण्याचीच गरज नाही, तो नक्कीच होईल, त्याला काही अडचण पण नाही. फक्त ते आता मी परत आता कैलासला विचारलं आणि याला विचारलं रवीला की आपण ताबडतोब त्याच्या त्या जागेचं जर करताल तिथं करायचं असेल तर तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी आपण ऑर्डर देऊन पुतळा उभा करू, त्याला अडचण काहीच नाही आणि करायचीच आहे तो. आणि म्हणून इथला तो पुतळा सुद्धा उभा राहील. पण मला सगळ्यात महत्वाचं बाबासाहेबांचे विचार हे घराघरांच्यात गेले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी राबलं पाहिजे. प्राचीने खूप मगाशी चांगलं सांगितलं, मोदी साहेब मोदी साहेबांच्या जागेवर आज त्यांचा वाढदिवस आहे, पण आम्ही काय, आम्ही शिक्षकांनी, आम्ही कार्यकर्त्यांनी या ज्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत जातात का? खूप चांगलं त्यांनी विश्लेषण केलं. आपली आपली भाषा त्यांनी कुठं नेऊन ठेवले याचं ज्वलंत उदाहरण प्राची आहे. तशी खूप एक वेगळ्या विचारातून ती जोडली गेलेली आहे आणि आज तिच्या बोलण्यातून एवढी तळमळ असते ना, कोणीही तिच्यामध्ये चूक काढू शकणार नाही. एक चांगल्या पद्धतीने मांडणी आणि चांगल्या विचारातून आपल्याच खेड्यातली मुलगी शिकायलाच फक्त आमच्याकडे होती गोलीला ना, बरोबर ना, गोलीलाच होती, त्यामुळं ते एक वेगळं नातं त्यांनी त्या माध्यमातून उभं केलंय. मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, मी दिनेश भेटला किंवा कोणी भेटला तर पहिल्यांदा विचारतो, दिनेश रमाईची घरं किती झाली?
माझा माझं सगळ्यात लक्ष असतंय ना रमाईच्या घरांच्यावर. का असतंय? तो शेवटचा माणूस माझ्यापर्यंत पोहोचेल का? मग तो कोणाच्या माध्यमातून पोहोचेल? तर दिनेशच्या माध्यमातून, कैलासच्या माध्यमातून. या मंडळीने सगळ्यांना मी सांगत असतो, एकही कोणाचा साधं घर राहता कामा नये, प्रत्येकाला आपली मदत झाली पाहिजे. सरकार देतोय, मी देत नाही, पण आपण पाठवताना कंजूशी का करतो? एवढा इष्टांक घेतलाय. अजूनही माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मागेल त्याला घर ही भूमिका घेऊन तुम्ही सगळ्यांनी काम करा. रमाईचं एक पण घर असा एकही असा कोणी माणूस राहता कामा नये तर त्याला घर नाही मिळालं. अक्षय साहेब तुम्हाला सांगतो, आता या आता साडे सतरा हजार घरकुलं आपण आपल्या मतदारसंघात मंजूर करून घेतलं. कोणी दिनेशने पण सगळं जेवढं मागाल तेवढा इष्टांकचा मी कधी बघतच नाही. मला इष्टांक बिष्टांक चालतच नाही. इष्टांकच्या बाहेर जाऊन कामं आणण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि ती शेवटच्या माणसापर्यंत गेली पाहिजेत ही भूमिका आहे. मागे मला त्यांनी पत्र दिलं होतं की आपल्याला आदिम जमातीसाठी पैसे वाढले होते, दोन लाख वीस हजार काहीतरी झाले. आम्हाला पण त्याच्यामध्ये पैसे वाढले पाहिजेत ही मागणी केली होती. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण मागणी केली होती. आपल्याला सुद्धा पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये वाढ करून बरोबरीने करण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामुळे दोन लाखापेक्षा अधिक आपल्याला जर मदत होत असेल तर आपण सगळ्यांनी प्रत्येकाने ज्याला लाभाची गरज आहे त्यांनी तातडीने प्रस्ताव पाठवा, शंभर टक्के त्याला घर मिळेल. कारण हेच सगळ्यात ध्येय आपलं असावं. शेवटच्या माणसापर्यंत ती योजना गेली पाहिजे आणि त्याला लाभ झाला पाहिजे. प्रत्येक माणूस आम्हाला भेटायला येणार नाही, आमदारला भेटणार नाही किंवा यांना भेटणार नाही कोणी. आपल्या गरीबात गरीब माणसाला ज्या योजना आहेत त्या सगळ्या मिळाल्या पाहिजेत आणि तेच खऱ्या अर्थाने आपण विचार केले पाहिजेत. मगाशी आपण मालशेतचं सांगितलं, खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. कारण म्हणजे जगाच्या नकाशावर मुरबाडचं नाव यावं ही भावना होती. मी चायनाला गेलो होतो, चायनाला त्या स्कायवॉकवर चाललो होतो, मला चालता आलं नव्हतं, पण मनात आणलं होतं तिथं याच्यापेक्षा माझ्याकडे मोठा होऊ शकेल आणि मी ते प्रयत्न केले आणि त्याला यश आलं. चायनाचा एकशे बारा मीटरचा आहे, आपला एकशे बेचाळीस मीटरचा स्कायवॉक होतोय आणि इतिहास होतोय. केवळ इतिहास होतो पर्यटक येतील म्हणून नाही, काचेचा स्कायवॉक होतो म्हणून नाही, बाहेरच्या देशातले पूर्ण भारतातले पर्यटक आले तर माझ्या लोकांना रोजगार त्या ठिकाणी चांगला मिळेल, मोठ्या प्रमाणातलं उत्पन्न होईल. पर्यटक आल्यानंतर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी कामधंदे वाढतील आणि त्याचा फायदा आपल्या तालुक्याला होईल आणि मुरबाड तालुक्याचा एक इतिहास होईल. सगळ्यात चांगलं काम मुरबाड तालुक्यामध्ये आहे. आज आपण तुम्हाला कल्पना नसेल, थितबीला जर तुम्ही गेला नसाल कोणी तर जाऊन या.
भारतातल्या सगळ्या ठिकाणचे पर्यटक त्या ठिकाणी धबधबा पाहण्यासाठी येतात. भारतातले जागा नसते त्या ठिकाणी, रोज पाच दहा हजार लोक आहेत. कुठून कुठून गाड्या येतात. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही जिल्हाधिकारी साहेब नवीन आले त्यांना घेऊन गेलो होतो दाखवायला. तर कुठून तामिळनाडू, पश्चिम महाराष्ट्र, याच्यात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, गुजरात या सगळ्या भागातून गाड्या आल्या होत्या. म्हणजे या एवढ्या गाड्या येतात, ते कलेक्टरने विचारलं मला, म्हणलं साहेब इथं जेवढे आदिवासी आहेत ना, या प्रत्येकाच्या घरी रात्री जेवढी जागा असेल तेवढी ते लोक तिथे झोपतात, जेवण देतात. दोनशे रुपयाला शाकाहारी जेवण, अडीचशे रुपयाला मांसाहारी जेवण. त्या आदिवाशांचं म्हणणं आहे, साहेब रोज आम्हाला खूप पैसे मिळतात. ते तिथे एक स्कायवॉक उभा केलाय याच्यात, नाही नाही लाकडी नाही, दोराचा एक केलेलं, बरोबर ना अनिल? त्यांना रोज मला वाटते लाख सव्वा लाख रुपयाचा तिथे धंदा होतो. आज तुम्हाला सांगतो, त्या वाड्यांना जर सांगितलं तर हे बंद करा तर ते रस्त्यावर विचार येतील. माझ्या गरीबाला, आदिवाशाला तिथे रोजगार मिळण्यासाठी पाहिजे त्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि म्हणून अशा प्रकारचे काही विचार करतोय तर जेणेकरून आपल्याला ते चांगलं करता येईल. भीमाईचं स्मारक सुद्धा आपण याच भावनेने करतोय की त्या बाबासाहेबांचा आजोळ हे जर चांगलं डेव्हलप झालं, सगळे भारतातले जेवढे आपल्याला मानणार आहेत ते सगळे त्या ठिकाणी नतमस्तक व्हायला येते. आणि म्हणून आपल्याला ते स्मारक होते कसं माहितीये का, त्याच्यामध्ये इथं का तिथं याच्यावरूनच माझी पाच सात वर्ष गेली. आणि जो करतो तो म्हणतो माझाच आहे, तो समाजाचा म्हणतच नाही. आता तिथं माझा जन्म झालाय त्यामुळे माझ्याशी काही चाललं नाही, पण आता ते मार्गी लागलंय. आणि आता मार्गी लागला असं नाही तर भीमाई स्मारक आपण असं देखणं करतोय की त्या ठिकाणी पर्यटकांना सुद्धा खूप मोठी संधी तिथं मिळेल आणि आमच्या भाविकांना सुद्धा तिथं नतमस्तक व्हायला चांगलं स्थळ निर्माण होईल, असं चांगला विचार खऱ्या अर्थाने घेईल. पण मी आज दुसरं एक माझ्या महिला तुम्ही आहात, माझ्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर होतं आणि कॅन्सरची महिलांना तपासणी करण्यासाठी सुरुवात केलेली आपण. सध्या महिलांच्या मध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलंय. तुम्ही माझ्या सगळ्या भगिनी आहात, तुम्ही लवकर सांगत नाही, बाहेर जायला तर इथं जवळपास कुठंच तपासण्याची सोय नाही. ज्युपिटर हॉस्पिटलला एक मशीन आहे आणि दुसरी मशीन आता आपण मुरबाडला आज आणली. आज ती तिचं आज उद्घाटन केलं.
चाळीस रोज महिलांची तपासणी चाळीस जणींची होईल. एक तारखेला पहिली सुरुवात करतोय चाळीस महिलांची. तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला आहे असं नका मनात आणू, पण मला तपासायचे आहे. सगळ्यांनी तपासणी करा. चुकून एखाद्या भगिनीला जर कुठेशी लागण झाली असेल का पहिल्या स्टेजवर, तर काळजी करण्याची गरज नाही. आपला तालुका टाटा हॉस्पिटलने, रोटरी क्लब ठाणे यांनी कॅन्सरसाठी महिलांचं सगळं दत्तक घेतला आणि त्याचं सगळ्यात मोठं काम माझ्या हातातलं, माझ्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं काम ते एकही माझी महिला कॅन्सरमधून मृत्यू यायला नको हेच ध्येय ठेवलेलं आहे. कारण ज्या घरातली महिला जाते ना त्या घरालाच दुःख माहिती, आईसारखं दुःख दुसरं कुठलंच नसतंय. आणि म्हणून कोणाची आई असेल, कोणाची बहीण असेल, ती कॅन्सरने मृत्यू झालाय, कॅन्सरचे उपचार झाले नाही, हे होऊ नये यासाठी आपण आज खूप मोठं पाऊल उचललंय. आपण सगळ्या जणी आपल्या गावागावात सगळ्यांना सांगा, फक्त एकच आहे, एका दिवशी फक्त चाळीस होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्यांचा थोडा नंबर लावून जर ठेवले तर त्या तारखेला तुम्ही जाऊन त्या ठिकाणी करा. चुकून निघाला तर सगळी व्यवस्था मी करेल, काही काळजी करण्याची गरज नाही. डायलिसिसची मशीन सुद्धा आपली सगळ्यात चांगली मशीन आणलेली आहे, अजूनही एक दुसरी नवीन बसवतोय. डायलिसिसला सुद्धा आता कुठेही बाहेर जायला लागत नाही. मगाशी आपण आरोग्याचं बोललं, खूप चांगलं सांगितलं, माझ्या आवडीचा विषय आहे. जवळजवळ हजाराच्या वरती, दहा हजाराच्या वरती पेशंट या ठिकाणी त्या ठिकाणी तपासले गेले. अशी खूप चांगल्या आरोग्याच्या आपण सुविधा करतो, पण त्याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. तुम्ही जाऊन पहा, खूप चांगल्या व्यवस्था आहेत. आपण सगळ्या महिलांनी त्याच्यावर लक्ष द्यावं अशी विनंती करतो. आज खरं म्हणजे वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सगळेजण मला आशीर्वाद देण्यासाठी, खरं म्हणजे आज मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, ज्यांनी देशाचं नाव जगाच्या नकाशावर एक वेगळ्या पद्धतीने रचलंय, त्यांना आपण सगळेजण मानत असतो. आठवले साहेब त्यांच्या बरोबरीने काम करतात, आठवले साहेबांचे आपण पाईक आहोत, त्यामुळे सगळ्यात जण मिळून त्यांना शुभाशीर्वाद देऊया.